सदलगा शहरातील सदलगा पूर्व भाग बहुउद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ नियमित सदलगा या संस्थेच्या नूतन इमारतीचे आज शानदार उद्घाटन झाले. सदलगा शहरातील 108 वर्षे पूर्ण झालेल्या व सहकार क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेल्या सदलगा पूर्व भाग बहुउद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संस्थेच्या दत्त चौक येथील नूतन वास्तूच्या इमारतीचे उद्घाटन आज गीताश्रम सदलगा येथील मठाचे मठाधिपती परमपूज्य डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजी व ज्ञानयोग आश्रम विजयपूर येथील परमपूज्य शिवप्रसाद महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते धार्मिक विधिवत पूजा करून आज मोठ्या उत्साहात उद्घाटन झाले. विना सहकार नाही उद्धार या तत्वाने चालणाऱ्या सदलगा पूर्व भाग सोसायटीच्या नूतन वास्तूचे आज उद्घाटन होत आहे. याचा आम्हा सर्व सदलगा शहरवासियांना खरोखरच अभिमान आहे. कारण सहकार क्षेत्रात शतक पूर्ण करणाऱ्या सोसायटीने सदलगा शहरात सहकार क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण असा बदल केला असून शेतकऱ्यांचे हित जोपासणारी आदर्श संस्था आहे, असे गौरवोद्गार गीताश्रम मठाचे मठाधिपती डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजी यांनी आपल्या मुख्य अध्यक्षीय भाषणात व्यक्त केले. या उद्घाटन सोहळ्यासाठी संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, सुरेश मडलाळे, शिवानंद कमते, आप्पासाहेब मदनिकाई, संदीप उर्फ बंडा तपकिरे, भीमा ढवळे, अनिरुद्ध पाटील, शंकर माग, भरत लट्टीमर्डे, श्रीमती सुरेखा वंदुरे, सुप्रिया कुलकर्णी, रवींद्र नमोजे या संचालकांच्या सह संस्थेचे सभासद गजानन पाटील, कमते सर, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, मकरंद द्रविड, संजीव कुलकर्णी, रावसाहेब पाटील, छायाचित्रकार संदीप तावदारे, संस्थेचे सचिव बाळासाहेब बाकळे यांच्यासह कर्मचारी, महिला प्रतिनिधी, शेकडो सभासद व बहुसंख्य नागरिक या वास्तू उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.